एक गमत अशी आनंद आला त्यात आपण या ठिकाणी भेटलो भेटलोच्या नावाने आणि सोलापूर जिल्ह्याच्या शहराच्या इतिहासामध्ये मी सोलापूर जिल्ह्याचा पालकमृती असताना एक अत्यंत संघर्षाची निवडणूक झाली होती त्या निवडणुकीची जबाबदारी कार्यकर्ता म्हणून पक्षाचा पदाधिकारी म्हणून माझ्या ती निवडणूक जबाणीची आणि जबानींची निवडणूक जे केलं हे काही साधी गोष्ट नाही असा एक समज लोकांचा होता पण काँग्रेस कार्यकर्त्यांच्या सामूहिक शक्तीच्या जोरावर लहानपण कार्यकर्त्यांनी आव्हान जे स्वीकारलं त्या आव्हानाच्या जोरावर ती अतिशय कठीण आणि संघर्षाची निवडणूक सुद्धा आम्ही जिंकली आणि काँग्रेस पक्षाला मोठं यश या मिळवून दिले होते आज शिंदेसाहेबांची ही निवडणूक ते म्हणतात शेवटची निवडणूक आहे आता ते मला नक्की माहिती नाही पण त्यांनी सांगितलं शेवटची निवडणूक आहे का हरकत नाही आपण समजूया पण एका चांगल्या व्यक्तीला ज्यांनी राज्यामध्ये आणि देशामध्ये आपल्या कर्तृत्वाच्या संबंधी झलक समोर देशाला आणि महाराष्ट्राला दाखवली अशा व्यक्तीच्या साठी काम करण्याची सुसंधी काँग्रेस पक्षाने आपल्या लिहिलेली आणि त्यासाठी <laughs> ही निवडणूक महत्वाची कधी कधी मला गमत वाटते की सोलापूर शहराचा इतिहास मला जो माहिती कि अये शहर गांधी नेहरूच्या विचाराला नेहमीच पाठिंबा देणार आणि गांधी नेहरूच्या देत त्या शहरामध्ये दे पाच वर्षाच्या पूर्वी अपघात कसा झाला हे मला कळलं लागलं अपघात झाला शिंदेचा त्या ठिकाणी विजय प्राप्त होऊ शकला नाही आणि पार मी पार्लमेंट मध्ये गेलो मला कल्पना होती पण मी कोण निवडून आलो याची काही फारशी चौकशी केली नाही सोलापुरातून कोण आलं याची मला काळजी माहिती घ्यायची होती पण मला आश्चर्याचा तो धक्का होता आणि सोलापूरच्या प्रतिनिधीना मी भेटलो सकाळची वेळ होती आणि सकाळची वेळ असल्यामुळं बाकी सगळं ठीक होतो आणि त्यांच्याशी बोलण्याच्या नंतर मला गमत ही वाटेल की ज्यांनी सोलापूर शहराच्या जिल्ह्याच्या एकंदर विकासाच्या मला मनापासून लक्ष दिलं ज्यांनी राज्याचं नेतृत्व केलं ज्यांनी देशाचं नेतृत्व केल्याची जबाबदारी घेतली अशा व्यक्तीला बाजूला ठेवून आपण काहीतरी वेगळा या ठिकाणी निकाल घेतो आपण लोकशाही आहे लोकशाहीमध्ये लोकांचा अधिकार आहे आणि तो अधिकार तुम्ही बजावला पाच वर्ष गेली पण ज्यांनी अशा वेळेला ज्या राजकीय पक्षांनी संधी दिली होती वेग त्याही पक्षाच्या लक्षामध्ये आलं आणि त्यांनी उमेदवारीच्यामध्ये बदल करण्याच्या संबंधीची भूमिका या ठिकाणी घेतलेली दिसते साधारणतः राजकीय पक्ष एखादा निवडून आलेला खासदार एकच टर्म झाल्यानंतर त्याला कधी बदलत नसतं इथं बदल केलेला दिसतोय याचा अर्थ आजच्या सत्ताधारी पक्षाला काही वेगळा अनुभव आलेला असेल मला माहिती नाही आणि त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला असेल आता निर्णय घेतला त्यांना मी बघत होतो की आता इथं कोण आहे ते व्यतिर्या व्यक्तीचं नाव मला माहिती नव्हतं पण ऐकलं की एका वेगळ्या क्षेत्रातली व्यक्ती या ठिकाणी आलेली आहे लोकशाहीमध्ये कुणी उभं राहू शकतं येऊ शकतं व त्याची मागणी करू शकतं पण लोकांनी उद्या संधी दिली तर त्या संधीचं सो सोनं करण्याच्या संबंधीची दृष्टी आणि कफॅसिटीची ताकद या दोन गोष्टीची अत्यंत गरज असते आणि ती एकंदर स्थिती बघितली तर मला असं आहे की एका बाजूला ज्यांनी राज्य आणि देशाचा कारभार उत्तम रीतीनं केला आणि सवन देशाला माहिती आहे असं व्यक्ती आणि दुसऱ्या बाजूला प्रशासन विकास लोकांचे प्रश्न याबद्दल कितीपट माहिती आहे याची खात्री नसलेली दुसरी व्यक्ती असं काहीतरी चित्र या ठिकाणी बघायला मिळतं असं वाटतंय आणि असे काही वेगळे निकाल जर घेतले तर त्या परिसराचं खूप नुकसान होत असतं पाच वर्ष आपण बघितलं की देशाची सूत्र अपघातानं मोदींच्या हातामध्ये दिली आणि या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये देशाला कुठं निमतेन ठेवलं याच्याबद्दल न बोललेलं बरं त्यासंबंधी संध्याकाळच्या सभेमध्ये अधिक बोलण्याच्या संबंधीची संधी मिळणार आहे आणि म्हणून आज पुन्हा एकदा देशाच्या लोकांच्यामध्ये एक प्रकारची भावना आहे की जसं जवाहरलाल नी, नेहरूंनी जसं लालबहादूर शास्त्रींनी जसं इंदिरा गांधींनी त्यानंतरच्या काळामध्ये राजीव गांधींनी नर्सिंग व्यवस्थित किंवा त्याच्या त्या, त्या सगळ्या काळातले अन्य प्राईम मिनिस्टर okay, well. असतील काळात काळातल्या yes. मनमोहन सिंगांच्या पर्यंत काँग्रेसच्या विचारानं देश साहेबांची जबाबदारी ज्यांच्या ज्यांच्या पहिली त्यांनी या देशाची उंची आंतरराष्ट्रीय पातळीवर एका विशिष्ट पातळीने नेहरवा घेऊन ठेवली आणि या देशाचा चेहरा बदलाच्यासाठी खबरदारी घेतली आणि त्याच वेळेला जर एखाद दुसरा असा अपघात पाच वर्षाचा झाला तो झाला तर त्याची किंमत काय मिळते द्यावी लागते हे आपण सगळेजण बघतो आणि म्हणून राष्ट्र फातडीवर आपल्याला बदल हवा सोलापूरच्या सुद्धा आपल्याला बदल हवा आहे आणि तो बदल आपल्याला असा हवा आहे की जे नाणं खंडकनं वाजणार आहे कुठेही चालणार आहे असं नाणं काँग्रेसच्या वतीनं आपल्यापुढे दिलं असेल तर त्याच नाणेचा स्वीकार केला पाहिजे आणि <laughs> त्या शिंदे साहेबांची वेळ झाली की महाराष्ट्राच्या दृष्टीनं देशाच्या दृष्टीनं अत्यंत मोलाची वेळ झाली आहे आणि हे सोलापूर शहर नेहमीच विचाराला पाठिंबा देतं गांधी नेहरूंच्या विचाराला शक्ती देतं त्याची पुनरावृत्ती या निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येने करण्याची जबाबदारी कार्यकर्ता म्हणून आपल्यावर आहे गरोघर जाणं आपला विचार सांगणं आपली भूमिका लोकांच्या समोर पोचवणं हे काम आपल्याला अत्यंत चिकाटीनं करावं लागेल आणि ही चिकाची जर आपण ठेवली नाही तर त्याची किंमत ही आपल्या सगळ्यांना द्यावी लागेल आणि आपण सगळेजण कार्य करतो मग तो कोणी राष्ट्रवादीचा असेल कोणी काँग्रेसचा असेल अन्य पक्षाचा असेल आपल्या सगळ्यांची एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून जबाबदारी की या नियोजिकेमध्ये जो काही भाग आपल्याकडे गेलेला असेल त्याच्या प्रत्येक घरामध्ये जाणं आपली भूमिका मांडणं शिंदे शिंदेसाहेबांच्या संबंधीचा जो काही कार्यक्रम असेल तो त्यांच्यामधून पोहोचवणं मतदानाच्या आदल्या दिवशी पुन्हा एकदा त्यांना मतदानाची आठवण करून देणं आणि मतदानाच्या दिवशी त्यांना मतदान केंद्रावर आणण्याच्यासाठी प्रोत्साहित करणं आणि मतदान हे शिंदेच्या बाजूने मोठ्या संख्येनं होईल आणि या देशाचा जो फेल पुन्हा एकदा बदलाचा चेहरा तयार करायचा आहे त्याला फेल हातभार लावण्याच्यासाठी येत वेळेल याच्यात माझ्या मनात शंका नाही आणि ते काम करायला आपण सगळ्यांनी तयार झालं पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगतो वाढत्या कडा कुन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका पाच मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे बे बेब्रिज नॅचरली कूलर्स बेब्रिज कूलर्स चे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात रूम कूलर्स डक कूलर्स कॉम कूलर्स डेझर्ट कुलर्स ऑफिस कूलर्स हॉटेल कूलर्स गार्डन कूलर्स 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 इंडस्ट्रियल कमर्शियल फॅमिली मिनी कूलर्स पर्सनल कूलर्स उपलब्ध चाळीस पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईन मध्ये शो चा पत्ता बेब्रिज नॅचरली डेझर्ट सात आणि आठ पद्मश्री अपार्टमेंट अरविंद धाम रोड जुना पुणा नाका संभाजी चौक सोलापूर मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव वीस बेब्रीज एक्सचेंज ऑफर कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बेब्रीज डेझर्ट कूलर अवश्य पाहावा यासह अनेक बातम्या पाहण्यासाठी यस न्यूज मराठीच्या चा, च्या चॅनलला चॅनल करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा